नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत सांगोल तालुक्यामध्ये जे राजकीय घडामोडी घडतात त्यामधील सांगोल्याचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांचा राजकीय प्रवास नेमका कसा कसा झाला. तर सांगोला म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला आठवतं की काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं ओकेमध्ये आहे. पण शहाजीबापू ह्यांदा ओकेमध्ये आहे का नाही नेमकं काय, पण शहाजीबापूचा इतिहास काय नेमका, त्यांचं राजकीय नेमकं करिअर कसं कसं झालं याविषयी आता आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सांगोल्याच्या राजकारणामध्ये तब्बल अकरा वेळा तब्बल अकरा वेळा पंचावन्न वर्ष सांगोला विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याचा मान स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांना मिळाला. ते अकरा वेळा निवडून आले होते आणि त्यांना तगडं आव्हान देण्याचं काम सांगोल्यात कुणी केलं तर शहाजी पाटलांनी केलं. शहाजी बापूचा इतिहास जर बघत बघितला तर शहाजी बापूंचं पूर्ण नाव आहे शहाजी राजाराम पाटील. सांगोला तालुक्यातल्या चिकमोहद या गावी शहाजी बापूंचा जन्म झाला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, ॲडव्होकेट झाले आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश घेतला. म्हणजे काय झालं बघा, एकोणीसशे नव्वदच्या अगोदर शहाजी पाटील कॉलेज लेवलच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये उतरत होते. त्यांच्याकडे वक्तृत्वाची कला असल्यामुळं त्यांनी कॉलेजमध्ये निवडणुका अशा लढवल्या होत्या. पण राजकारणात ते डायरेक्ट आले ते एकोणीसशे नव्वदला. त्याच्या अगोदर भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या भाषणांचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता आणि त्या पद्धतीचे ते भाषण करत होते. एकोणीसशे नव्वद साली ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमध्ये त्यांना तिकीट मिळालं आणि पहिल्याच वर्षी गणपतराव देशमुख यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, पण त्यावेळेस त्यांना अपयश आलं. त्याच्या अगोदर काँग्रेसमधनं ही जागा लढवली जायची. त्याच्या अगोदर कोण होते, बांबुरे म्हणून होते, ते लढवत होते. त्यानंतर शहाजीबापूंनी नव्वदची निवडणूक लढवली, त्यामध्ये पराभव झाला. पण पराभव झाला तर काही खचणारा माणूस नाही शहाजीबापू. त्यांनी पंच्याण्णवला परत अजून लढवली, पंच्याण्णवला लढवली, त्यात एकशे ब्याण्णव मतानं फक्त शहाजीबापू निवडून आले. गणपतराव देशमुखचा त्यांनी एकशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. पंच्याण्णवची निवडणूक झाली, नंतर अठ्ठ्याण्णवला निवडणूक लागली, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला नव्याण्णवला काय तर प्रकरण झालं, त्यामुळं बापूला काय तिकीटच मिळालं नाही. त्याने अपक्षमध्ये अर्ज भरला.
त्यावेळी मात्र शहाजीबापूचा दारुण पराभव झाला, चाळीस हजार मताने शहाजीबापूचा पराभव झाला नव्याण्णवच्या निवडणूक. पण निवडणुका लढणं बापूला काही नवीन नव्हतं. पराभव येऊ नाहीतर निवडून येऊ, निवडणूक लढायची. असं करत करत परत दोन हजार चार साली, नऊ साली पराभवच, चौदा साली पराभव, डायरेक्ट दोन हजार एकोणीसला त्यावेळेस शेकापमध्ये झालेल्या काही घडामोडी आणि गणपतराव देशमुख यांनी निवडणूक न लढ न लढण्याचा घेतलेला निर्णय याच्यामुळं दोन हजार एकोणीसमध्ये गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख आणि शहाजीबापू यांच्यामध्ये लढत झाली आणि या लढतीमध्ये अगदी काटावच्या काटावच्या मताने म्हणजे सातशे सदुसष्ट मतानं शहाजीबापू पाटलांचा विजय झाला. परंतु दोन हजार चौदा साली शहाजीबापू पाटलांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि चौदा आणि एकोणीस ह्या दोन्ही वेळ ते शिवसेना या पक्षात होते. दोन हजार बावीसला परत ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्यावेळेस शहाजीबापू एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटीला गेले आणि त्या ठिकाणचा डायलॉग तर आपल्याला सगळ्याला माहीत आहे. मग त्या डायलॉगनं अख्ख्या महाराष्ट्रभर शहाजीबापूची चर्चा झाली, काय झाडी काय डोंगर काय हटी. आणि तेच शहाजीबापू पाटील आता शिंदे गटातनं विधानसभेची निवडणूक लढवत आहे. पण झालंय कसं यावर्षी, गेल्या पंचवर्षीमध्ये दीपक आबा साळुंके पाटील यांनी शहाजीबापूला पाठिंबा दिलता, शेवटच्या क्षणी पाठिंबा दिला. जे दीपक आबा गणपतराव देशमुखला त्याच्या पाठीमागं जवळजवळ त्यांनी पस्तीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाबरोबर युती करून त्यांचं काम केलं, ते शहाजीबापू पाटलांच्या विरोधात आता उभे राहिलेत. मग आता सांगोल्यामध्ये आता यावेळेस मात्र तिरंगी निवडणूक आहे. शेतकरी कामगार पक्षाकडून बाबासाहेब देशमुख, विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील शिंदे गटाकडून शिवसेनेच्या आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून दीपक आबा अशी तिरंगी फाईट लागली इथं. बघूया, शहाजीबापूंना आता आठव्यांदा आपला अर्ज भरलाय, निवडणूक लढवत आहेत आठव्यांदा.